नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग, रुचकर अशी आणि पौष्टिक मटकीचे उसळची भाजी. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा वेगळं काहीतरी खायचं असेल तर अशा प्रकारे एकदा नक्की नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण वाटण बनवण्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा, थोडासा खोबऱ्याचा तुकडा, सात ते आठ लसणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि एवढ्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. जास्तीचं साहित्य न वापरता एकदम चवदार अशी ही भाजी होते. तर इथं आपण घरी तयार केलेली अशा प्रकारे मटकी घेतली. तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार घ्यायची आहे. तर इथं मी दीड वाटी मटकी घेतलेली आहे भाजी बनवण्यासाठी. तर आता आपण खोबरं, कांदा आणि टोमॅटो जे आहे ते फक्त भाजून घेणार आहोत. तव्यामध्ये तेल टाकून वगैरे परतायचं नाही. तर कांद्याला अशा प्रकारे थोड्याशा टोचा मारून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत कांदा छान भाजला जातो आणि यामुळे भाजीची चव अतिशय खमंग आणि मस्त लागते. चुलीवर करत असेल तर चुलीवर जर भाजलं तर ह्यापेक्षा सुद्धा भाजी चवीला छान होते. तर आता आपण हे भाजून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि खोबरं हे थोडंसं आलटून पालटून छान असं भाजून घ्यायचं, जेणेकरून वरचं जे आवरण आहे ते व्यवस्थित भाजलं जावं, म्हणजे कच्चं राहिलं नाही पाहिजे. कच्चं जर राहिलं तर भाजी असे एकजीव होत नाही, त्यामुळे छान भाजून घ्यायचं आहे. तर आपण हे आता भाजून घेऊया. तर बघू शकता कांदा आणि टोमॅटो छान असं भाजलेला आहे. कांदासुद्धा करपेपर्यंत भाजला तर फक्त त्याचं वरचंच आवरण जास्त करपला जातो आणि मध्ये शिजला जातं, त्यामुळे अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. कांदा असा सॉफ्ट झाला पाहिजे तेव्हा ग्रेव्ही छान होते. तर इथं मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये. तर फोडणीसाठी तुम्ही जिरे किंवा मोहरी काही वापरलं तरी चालेल. तर इथं मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. आणि याच्यातच आता आपण जो बारीक कांदा कट करून घेतला होता ते टाकून घ्यायचा आहे. कांदा परतताना थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा, खूप असा ब्राऊन किंवा असा काळा करायचा नाही. भाजीची जी चव आहे ती व्यवस्थित राहत नाही किंवा थिकनेस व्यवस्थित येत नाही. तर थोडासा सॉफ्ट झाला आहे की नंतर आपण मटकी वगैरे परतेपर्यंत किंवा परतल्यानंतर ती कांदा जी आहे ती नरम होतो आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. तर ही कांदा बघू शकता थोडासा सॉफ्ट झालेला आहे. तर आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला हवं असेल तर अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली तरी चालेल. तर इथे मी अद्रक आणि लसणची अगदी थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. आता आपण ही परतून घेऊया छान. तर हे छान परतून झालेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर कच्चं पण दूर होईल एवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा मीठ. ही जी मटकी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाहेरून जर आणलेली असेल तर दोन तीन पाण्याने धुवा, घरचे असल्यामुळे नाही धुतली तरी चालेल, तरी पण एक वेळा मी धुवून घेतलेली आहे. आता ही मटकी कमीत कमी दोन ते तीन मिनिट किंवा पाच मिनिटापर्यंत छान परतून घ्यायची आहे. त्यामुळे मटकीची भाजीसुद्धा चांगली लागते चवीला आणि मटकी ही छान परतल्यामुळे शिजतेसुद्धा पटकन, त्यामुळे ही छान परतून घेऊया आपण.
हे मटकी छान परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मटकी बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे, म्हणजे जास्त पाणी टाकायचं नाही. आणि आपण आता याला झाकण लावून साधारण एकच शिट्टी करायची. जास्त जर शिजवलं तर मग ती भाजी व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे एक शिट्टी झाली की कुकर थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊया. तर वाटण करण्यासाठी भाजून घेतलेला कांदा असा कट करून घेतलेला आहे, तुकडे करून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जेव्हा मिसळपाव वगैरे खातो तेव्हा ती भाजी चवीला खमंग लागते, मग आपल्याला वाटतं की याच्यामध्ये काय मसाले टाकले असतील किंवा कशी बनवली असेल. तर अशा प्रकारे जर बनवली तर तुम्हाला जसं की तुम्ही हॉटेलमध्ये खाता सेम तशाच प्रकारे भाजी लागेल. अशा प्रकारे आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. आता आपण इथं भाजीमध्ये किती पाणी टाकायचे किंवा भाजी किती प्रमाणात करायची त्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर पाणी गरम करून घेतल्यानंतर आपल्याला फोडणी टाकण्यासाठी इथं मी तर इथं मी कढईमध्ये तीन पळी तेल टाकून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जे काय टाकायचं आहे ते टाकायचे आहे, नाहीतर मोहरी अशी भाजीत टसटस लागते, नंतर भाजी खावीशी वाटत नाही. तर इथे मी जिरा आणि मोहरी दोन्ही टाकलेलं आहे फोडणीसाठी. तर इथं आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया तेलामध्ये आणि काळ्या वाटणाचं बनवतोय त्यामुळे एक चमचा काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार लाल किंवा काळं टाकू शकता. तर इथं मी थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, साधारण अर्धा चमचा पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि मसाले टाकताना गॅस अगदीच लो फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे मसाले जळणार नाहीत. मसाला टाकून घेतल्यानंतर किंवा वाटण टाकून घेतल्यानंतर आपण हे चार ते पाच मिनिटापर्यंत सतत हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यामुळे किंवा व्यवस्थित ग्रेव्ही परतून घेतल्यामुळे भाजीची जी थिकनेस आहे किंवा त्याचा रस्सा जो आहे ती चवीला छान होतो. त्यामुळे याला पाच ते सहा मिनिटापर्यंत असं सतत हलवून घेऊन शिजवून घ्यायचं आहे. तर आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतल्यानंतर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकून परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ग्रेव्ही आणि मसाले एकदम छान असे मी पाच ते सहा मिनिटापर्यंत सतत हलवून छान शिजवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता किंवा आपण मटकीमध्ये कितपत पाणी टाकलेले आहे त्याचा अंदाज घेऊन आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून परत याला चार पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे.
तर इथं मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि दुसरं पाणी ॲड न करता जे मटकीमध्ये आपण शिजण्यासाठी पाणी टाकलं होतं तेच टाकून घेतले. दोन चार खडे साखरेचे टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळे तर्री छान येते. तर बघू शकता जेव्हा आपण पाणी टाकू याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये तेव्हा गॅस जे आहे ते एकदम लो फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे भाजीला तर्री छान येते. आता ह्याला आणखीन आपण चार ते पाच मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे आपण मटकी उकडून घेतली होती त्यातलं निम्मा रस्सा मी याच्यामध्ये ॲड केलता आणि निम्मा आत्ता. तर मटकी बघू शकता खूप अशी शिजलेली नाही किंवा खूप कच्ची नाही, एकदम व्यवस्थित मटकी आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आणखीन कुकरमध्ये पाणी टाकून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार रस्सा कमी जास्त करू शकता. तर बघू शकता एकदम मस्त अशी ही भाजी होते. कधी पालेभाज्या जरी खायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे बनवून नक्की खाऊ शकता किंवा मिसळपावसोबत जरी ही भाजी खाल्ली तरी अतिशय चवीला खमंग आणि रुचकर अशी होते. याची थिकनेससुद्धा बघा एकदम मस्त अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मीडियम गॅसवर अगदी एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. एकदम छान अशी आपली रस्स्याची मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.